नमस्कार मंडळी, व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल की मी नेमका काय करायला आलो आहे. तर विषय असा होता की आमचे खास मित्र स्वप्नील गुरव ह्यांच्या बड्डेची पार्टी साजरी करण्यासाठी आम्ही आलो होतो मुंडी आणि पाय आणायला. तर सगळ्यात आधी मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे की समजा जर तुम्हाला अशा गोष्टी आवडत नसतील, जास्त रक्त किंवा काय असं बघायला आवडत नसेल, तर तुम्ही हा व्हिडिओ इथेच बघणं बंद करा. तर विषय असा होता की मध्यंतरी ज्यावेळी आम्ही मालवणला फिरायला गेलो होतो, तर ऐनवेळी कल्टी मारणारा तो हाच आमचा मित्र स्वप्नील गुरव. तर भावाचा बड्डे झाला फेब्रुवारीमध्ये, पण आम्ही काय जास्त सेलिब्रेट केला नाही. मग आता त्याच गोष्टीचा रुसवा काढायचा कसा, तर ते त्याला चांगलंच माहीत होतं. तर भाऊ मागं लागला होता की पार्टी करायची पार्टी करायची, म्हटलं तुम्ही काय आणाल ते काय म्हणाल ते तिची पार्टी करू. तर शेवट आमच्या मित्राने ठरवलं की चला ठीक आहे, काय हरकत नाही आणि करूया आपण पार्टी. मग म्हटलं पार्टी करायची तर बेत मात्र मोठा ठेवायचा. मग आता मोठा बेत म्हणजे काय, तर मटण. मग मटणापेक्षा पण काय ठरवलं, तर ह्यावेळी आपण रक्ती मुंडी बनवूया. आणि ती रक्ती मुंडी बनवायची कशी ह्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि त्याच व्हिडिओची लिंकसुद्धा मी कमेंट सेक्शनमध्ये मी सध्या ड्रॉप करतोय. तर विषय असा होतो की रक्ती मुंडी किंवा पाय हे बनवायचं झालं तर लोक सहसा मागे हटतात आणि मागे हटण्याचं कारण एकच आहे की ह्या मुंडीला व्यवस्थित भाजावं लागतं, ह्या पायांना व्यवस्थित भाजावं लागतं आणि ते व्यवस्थित कटसुद्धा करावं लागतं. आणि हे सगळं बनवायला जवळपास 1.5 ते 2 तास वेळ असाच जातो. आता जर बघायला गेलं तर ह्या बकऱ्यामध्ये सगळ्यात जर शरीराला ताकद देणाऱ्या कुठल्या गोष्टी असतील तर हे बकऱ्याचं पाय आणि मुंडी. कारण या सगळ्याचं जर सूप आपण आठवड्यातून एकदा जरी खाल्लं आणि जर आपल्याला सांधेदुखीचा त्रास असेल तर तो कमी होतो किंवा वजन कमी करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, कॅल्शियमची जर कमतरता असेल तर ती भरून काढतं. तसेच कोणाला पोटाचे विकार असतील तर त्याच्यावर सुद्धा हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तसेच जर आपण सारखं आपल्याला सर्दी खोकला येत असेल तर त्यासाठी सुद्धा याचं सेवन केलं जातं. एवढंच काय तर बरेच आपले ऑपरेशन्स जे होतात तर या ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टर आपल्याला हा सल्ला देतो की तुम्ही पाया सूप, मुंडीचं सूप हे खात जावा, कारण हे सगळं खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे काही विटॅमिन्स किंवा ज्या घटकाची कमी असते तर याच्यातून ती भरून निघते. आता विषय असा होतो की हे सगळं आहे किचकट, पण म्हटलं खायला तर पाहिजे. तर विषय असा होतोय की बऱ्याच ठिकाणी हे पाय ही मुंडी भाजून देणारी लोक असतात. तसेच काही लोकांना हे घरी करायचं असतं, पण त्यांना समजत नाही की नेमकं कशी मुंडी कट केली पाहिजे. तर अशा लोकांसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामधून पाय कशा प्रकारे भाजले जातात, मुंडी कशा प्रकारे भाजली जाते, तसेच हे पाय आणि मुंडी कशा प्रकारे फोडले जातात.
कारण हे एक तर अवघड गोष्ट आहे आणि व्यवस्थित हे करावं लागतं, नाहीतर आपली रेसिपीसुद्धा बिघडण्याचा खूप मोठा धोका असतो. तर बघा, मी ही मुंडी भाजायला तारळ्यात आलो आहे. आमच्या गावाजवळच एक 3.5-4 किलोमीटर हे गाव आहे. इथं ही सदर व्यक्ती आपल्याला पाय मुंडी भाजून फोडून दोन्ही प्रकारे देते. 100 रुपये चार्जेस आहेत, पण काम आपलं पटकन अर्धा तासामध्ये होऊन जातं आणि व्यवस्थित मुंडी हे तुम्हाला भाजून देतात.
नाही.
आता हे कशा प्रकारे भाजले जातात हे ऑलरेडी आपल्याला माहीत होतं, त्यामुळं आम्हाला हवं तसं व्यवस्थित त्यांच्याकडे भाजून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पायावर किंवा मुंडीवर एकही केस राहता कामा नये, राहिला तर पोट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळं व्यवस्थित समोर बसूनच ते भाजून घ्यायचं आणि जर व्यवस्थित भाजलं नसेल तर लागलीच त्यांना बघून सांगायचे की बाबा हे जरासं थोडं व्यवस्थित करून द्या. तर आता पुढं काय बोलायची गरज नाही आहे, तुम्ही बघून घ्या की कशा प्रकारे हे पाय भाजले जातात आणि तोडले जातात आणि मुंडी पण कशी भाजली जाते, फोडली जाते हे सुद्धा याच्यामध्ये दाखवलं आहे. हे बघितलं तर तुम्हाला घरी जर मुंडी फोडायची असेल, पाय फोडायचे असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्यांनी व्यवस्थितरित्या आणि अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीनं हे सगळे करून दाखवलेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
चांगला करते हे बघ, इथं कॅमेरा चालू आहे. नाही नाही, व्हिडिओ चालू आहे. इकडे दाखवतो मी. पैसे लावायचे, मुंडी घेऊन जाणार बघ तशी. संध्याकाळी नळ्या. हे निल्या, सुम्याला फोन कर, गेला म्हणा आम्ही सगळे, ये लवकर.
बाकीचं नियोजन लावा म्हणा.
बाकीचं नियोजन लाव म्हणा. इथं पाणी बिणी सगळं हातावर ते हे कसं येतंय.
हा सगळ्यांना चालू आहे आणि गावकरी सगळ्यांनी नेले. ताबा रान सगळं ताबार मागे हे सारशी तू आणि नंतर आम्ही यायला उचला. मी कसं घेणार ते तुला सांगितलं की सगळं घे म्हणून.
देतो.
नंतर नाही
मेंदू.
मोबाईल फुटेल.
नाही नाही, मारा तुम्ही, तुम्ही मारा तुम्ही.
लांब धरा. मला एबडा होईल हो.
नाही नाही, तुम्ही तुमचं तुम्ही घ्या, मी धरला.
लागेल हो तुम्हाला दुसरं काय.
नाही नाही. होय.
हे तुला सेपरेट जीप घेऊ का?
हाडं चावाय नाही म्हणून सांगितलं त्या.
शुभ्या मग ते सुतळ्या ते नंतर हे करत बसणार तू गडबडीच्या टाइमला अंजा अंजा अंजा.
कोंबड्या आपल्या आहेत ना. दोनच आहेत ना त्या. दोरी एक आहे ना वायरीची.
मग काही दुरी कुठं आहे सकाळी?
एक वायरीची.
कुठं आहे? सकाळची नव सकाळी आणले तू गाडीला बांधून मी दिलेली.
भाषण करतो.
हाय हाय. पासवर्ड किती रेसिपी असते मी
बस.
हाय 2 मिनिटं. कोंबडी फाट्यावर आणा गेलाय, 2 मिनिटं.
बिचकी काय बिचकी आता काय काय कुठे सगळं काय आणू जाऊ काय काय जाऊ.
गिरका आलं का ते? अरे जरा वर.
हॅलो.
मेंदू काढला सगळा सेपरेट.
भारी लावली. हां, मुंडी वेगळाच ना.
मेंदू काढला सगळा.
हां.
करा पुढं.
पिशवीत एक आहे.
बघा तांबा कोणा घातला.
आत्ता जेवला तो.
स्कॅनर घ्या. तुमच्या नाही गेला
दोन पैसे.
बघा, अर्धा किलो देतो. दादाचा 1 किलो. हे 100 रुपये आले बघ.
तर दादाने एकदम व्यवस्थितरित्या आम्हाला हे सगळं व्यवस्थित करून दिलं होतं. तर आम्ही रक्ती बनवली, ती पण झणझणीत व्यवस्थित झाली होती. आणि थोडंफार मटण घेतलं होतं, त्याचा हा रस्सा विदाऊट मसाला घालता. आणि तुम्ही बघा, हे आमचं भरगच्च असं ताट, कमी खर्चामध्ये आरोग्यासाठी व्यवस्थित असं जेवण.